नमस्कार, मी सोनाली Veg Nonveg Tadka या चॅनलवरती तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला पितृपक्षात बनवल्या जाणाऱ्या पाच भाज्या बनवून दाखवणार आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. तर या ज्या भाज्या बनवतात याकरता एकच वाटण बनवतात. त्याकरता अर्धा चमचा जिरे घेतलेत, नऊ ते दहा हिरव्या मिरच्या घेतल्यात, सोबतच पंचवीस ते तीस लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. हे तीनही साहित्य आपल्याला मिक्सरमधून थोडंसं जाडं भरडं वाटून घ्यायचं आहे. तर बघा, पितृपक्षाला भरपूर सारे वेगवेगळे पदार्थ बनवतात, त्यामुळे जास्तीचे साहित्य किंवा मग जास्तीचे मसाला देखील वापरत नाहीत. सर्व भाज्यांकरता असं एकच वाटण बनवतात. तर या वाटणाला आपण ठेचा म्हणूयात. एका वाटीमध्ये हा ठेचा काढून घेतला. पितृपक्षामध्ये आमच्याकडे सहा प्रकारच्या भाज्या बनवतात, त्यामध्ये मला माठ मिळालेला नाही. तर यात मी भेंडी, लाल भोपळा, गवार, कारलं आणि मेथीची भाजी घेतलेली आहे. सर्व भाज्या धुवून स्वच्छ निवडून घेतल्यात. गॅसवरती एक मोठ्या आकाराचा पॅन ठेवला आहे, त्यामध्ये एक चमचाभर तेल घालून यामध्ये गवार घालूयात. गवार यामध्ये आता एक ते दीड मिनिट चांगली परतून घ्यायची, यामुळे गवारीला चव खूप छान येते. आमच्याकडे पितृपक्षामध्ये ही गवार बनवतात. ती निवडून घेताना देठाकडील आणि शेंडाकडील भाग काढतात, मधोमध त्याला कट देत नाहीत, संपूर्ण गवार अशीच ठेवतात. दीड मिनिट गवार चांगली परतून घेतली. यामध्ये आता अर्धा चमचा बनवलेला ठेचा, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं. पुन्हा आता एक ते दीड मिनिट हे सर्व साहित्य चांगलं परतून घ्यायचं. या भाज्यांना जास्त तेलाची गरज नसते किंवा मग शिजवताना याला पाणी देखील घालावं लागत नाही. तर एक ते दीड मिनिट पुन्हा एकदा गवार परतून घेतली. आता मधोमध अशी करून घ्यायची आणि यावरती झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यावर गॅसची फ्लेम मंद करायची. मंद गॅसवरती तीन ते चार मिनिट याला वाफ आणायची. चार मिनिटांनी यावरील झाकण काढून पुन्हा एकदा गवार हलवून पाहायची. आपण यामध्ये अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही, त्यामुळे अधूनमधून झाकण काढून गवार एकदा हलवून घ्यायची आणि पुन्हा यावरती झाकण ठेवून द्यायचं. परत झाकण ठेवल्यावर पुन्हा तीन ते चार मिनिटांनी यावरील झाकण काढायचं आणि गवार हलवून घ्यायची. तर आता ही आपली गवार शिजलेली आहे. चांगली वाफ बसल्यामुळे याला थोडासा ओलसरपणासुद्धा आला आहे. तर गवार शिजली की नाही हे तुम्हाला मी दाखवते. तर अशी गवार घ्यायची आणि हाताने अशी दाबून पाहायची. अगदी व्यवस्थित आपली गवार शिजलेली आहे. आमच्याकडे ज्या पितृपक्षाला भाज्या बनवतात त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट वापरत नाही. जर तुमच्याकडे चालत असेल तर तुम्ही या सर्व भाज्यांमध्ये थोडा थोडा शेंगदाण्याचा कूट घालू शकता. बनवलेली ही गवारीची भाजी आता एका ताटामध्ये मी काढून घेते. त्यानंतर याच पॅनमध्ये आपल्याला दुसरी भाजी बनवायची. त्याकरता टिश्यू पेपरने हे थोडंसं पॅन मी पुसून घेतला आहे. आता यामध्ये एक चमचाभर तेल घातलं आहे. वाटलेला ठेचा अर्धा चमचा घालायचा आणि छान असा परतून घ्यायचा. आपण हा जो ठेचा वाटून घेतला आहे याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
यामध्ये आता मेथीची भाजी घालूया. तर मेथीची भाजी स्वच्छ निवडून डबल पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. मेथीची भाजी चांगली तेलामध्ये एक ते दीड मिनिट परतून घेऊयात. मेथीच्या भाजीला सुरुवातीला लगेच मीठ घालायचं नाही, कारण मेथीची भाजी जसजशी आपण परतवत जाऊ तसतशी ही कमी होते, त्यामुळे मिठाचा अंदाज चुकू शकतो. भाजी चांगली परतून घेतल्यावर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि पुन्हा एकदा भाजी हलवून घ्यायची. मीठ घातल्यावर या भाजीला खूप सारं अंगचं पाणी सुटतं आणि यातच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची. तर परत एकदा तुम्हाला सांगते, पितृपक्षामध्ये आमच्याकडे ज्या भाज्या बनवतात त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालत नाही, त्यामुळे इथे मी वापरलेला नाही. तुमच्याकडे चालत असेल तर या सर्व भाज्यांना थोडा थोडा शेंगदाण्याचा कूट तुम्ही घालू शकता. भाजी बघा दोन ते तीन मिनिट चांगली वाफवून घेतली आणि एकदा अशी हलवून घेतली. पुन्हा एकदा मधोमध करून पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिट वाफवून घेऊयात. दोन तीन मिनिटांनी पुन्हा एकदा भाजी हलवून घेऊया. आता ही भाजी हलवून झाल्यावर शिजली का नाही ते चेक करूया. त्याकरता एक असा देठाकडील भाग दाबून पाहायचा. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी भाजी आपली शिजलेली आहे. बनवलेली मेथीची भाजी ताटामध्ये काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता याला अजिबात जास्त सामग्री लागत नाही. आता पुन्हा एकदा या पॅनमध्ये एक चमचाभर तेल घातले आणि अर्धा चमचा बनवलेला ठेचा घातला आहे. आता ठेचा चांगला एक ते दीड मिनिट परतून घेतला. यामध्ये आता भेंडी घालूयात. भेंडी कापण्यापूर्वी स्वच्छ धुवून स्वच्छ पुसून घ्यायची, म्हणजे ती चिकट होत नाही. आणि सुरुवातीलाच मीठ न घालता तेलामध्ये चांगली दीड दोन मिनटं परतून घ्यायची, मग ती चिकट होत नाही. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. मीठ घातल्यावर भेंडी थोडीशी अशी ओलसर होते, त्यामुळे ती चिकट होऊ शकते. त्यामुळे सुरुवातीला दोन मिनटं अशीच भेंडी परतून घ्यायची, नंतर यामध्ये मीठ घालायचं आणि मधोमध करून दोन तीन मिनिट भेंडीला वाफ येऊन द्यायची. भेंड्या खूप कोवळ्या असल्यामुळे याला झाकण न ठेवताच हे अशा शिजतात. मधोमध भेंडी करायची आणि दोन तीन मिनटं याला वाफ येऊन द्यायची. पुन्हा एकदा भेंडी हलवून घ्यायची, पुन्हा एकदा मधोमध करून पुन्हा दोन तीन मिनटं वाफ आणायची. असं करत करत पाच ते सहा मिनिट भेंडी ही शिजवून घेतली. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त आपली भेंडी शिजलेली आहे. जर मोठ्या आकाराच्या भेंड्या असतील तर त्या पटकन शिजत नाही, त्यावरती एक ते दीड मिनिटासाठी तुम्ही झाकण ठेवू शकता. बनवलेली भेंडी आता एका वाटीमध्ये काढून घेऊयात. याच पॅनमध्ये पुन्हा एकदा एक चमचाभर तेल घातले, अर्धा चमचा बनवलेला ठेचा घालूयात आणि छान असा एक ते दीड मिनिट परतून घेऊयात. यामध्ये आता लाल भोपळा घालायचा. आमच्याकडे या भोपळ्याला डांगर भोपळा म्हणतात. लगेच यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. या भोपळ्याची साल देखील अगदी लवकर शिजते, त्यामुळे मी काढलेली नाही. जर तुम्हाला काढायची असली तर तुम्ही काढू शकता. आता भोपळा एकदा हलवून घेतला, यावरती झाकण ठेवून एक चार ते पाच मिनिट याला वाफ येऊन देऊयात. पाच मिनिटांनी यावरील झाकण काढून भाजी एकदा हलवून घ्यायची. मध्ये एकदा भाजी मी हलवून घेतली होती.
भाजी आपली चांगली शिजलेली आहे, काढून घेऊयात. तर भोपळा शिजायला अजिबात जास्त वेळ लागत नाही, अगदी चार ते पाच मिनिटात भोपळा एकदम मऊसूद असा शिजला जातो. तर आता एकूण चार भाज्या झाल्यात, आपली फक्त कारल्याची भाजी राहिली. तर कारल्याच्या भाजीसाठी एक चमचाभर तेल घातलंय. तेलामध्ये अर्धा चमचा ठेचा घालून चांगला परतून घ्यायचा. ठेचा चांगला परतून झाल्यावर पाव चमचा हळद घालायची आणि हळद देखील अर्धा मिनिट चांगली तेलात परतून घ्यायची. नंतर यामध्ये कारल्याच्या फोडी घालायच्या आणि चवीनुसार मीठ घालायचं. छान असं कारलं तेलावरती परतून घ्यायचं. आपण बऱ्याच भाज्या एकाच कढईमध्ये करतो. कारलं खूप कडवं असल्यामुळे याची भाजी शेवटी करायची, त्यामुळे याचा कडवटपणा दुसऱ्या भाज्यांना लागत नाही. अशा पद्धतीने भा कारलं परतून घेतलं. यावरती झाकण ठेवून दोन तीन मिनटं वाफ आणायची. झाकण काढून कारलं एकदा हलवून घ्यायचं. आता यातसुद्धा आपण पाणी वापरणार नाही. कारलं एकदम कोवळं असल्यामुळे हे सुद्धा अगदी पटकन शिजतं, परंतु अजूनही हे कारलं शिजलेलं नाही. तर आता पुन्हा एकदा एकत्र करायचं आणि यावरती झाकण ठेवायचं. पुन्हा एकदा कारल्याला मंद गॅसवरती तीन ते चार मिनिट वाफ आणायची. चार मिनिटांनी यावरील झाकण काढलं. आता पुन्हा एकदा हे कारलं हलवून घेऊयात. हे कारलं शिजलंय की नाही हे तुम्हाला मी दाखवते. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी अलगद असं कारलं तुटतंय. मस्त कारलं आपलं शिजलेलं आहे, काढून घेऊयात. चॅनलवरती पाठच्या वर्षी मी पितृपक्षातील नैवेद्याचे ताट ही रेसिपी अपलोड केलेली आहे. जर तुम्हाला पाहायची असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली आहे. तर अशा पद्धतीने आज आपण पितृपक्षातील भाज्यांचे प्रकार पाहिलेले आहेत. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. परत भेटूयात असेच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.